फ्रीजमध्ये भरून ठेवायच्या पाण्याच्या बाटल्या आतून स्वच्छ कशा करायच्या, तर त्याच्या आज आपण 4 टिप्स पाहणार आहोत. कारण प्रत्येकाच्या घरात वेगवेगळ्या प्रकारच्या बाटल्या असतात. उन्हाळा सुरू झाला की बाटल्या भरून ठेवणे हे मुख्य काम मानले जाते, कारण या दिवसात शरीर लवकर डिहायड्रेट होते व सतत तहान लागत असते. पाण्याने भरलेली बाटली जेवढी बाहेरून स्वच्छ दिसते तेवढीच आतून स्वच्छ असते का? बाटल्या अधिक काळ असेच वापरल्यास त्याच्या आतमध्ये पिवळट डाग दिसू लागतात. या बाटल्यांमध्ये अनेक प्रकारचे विषाणू निर्माण होतात, ज्या पाण्यासोबत थेट पोटात जातात. अशा परिस्थितीत आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे बाटल्या स्वच्छ करण्यासाठी काही टिप्स फॉलो करा. या टिप्समुळे बाटल्या लवकर स्वच्छ, चकचकीत, नव्यासारख्या दिसतील. कोमट पाणी व साबण. रोजच्या वापरण्यात येणारी बाटली साबण आणि गरम पाण्याने धुवा. जर बाटलीचे तोंड रुंद असेल तर स्पंजच्या मदतीने आतून स्वच्छ करा किंवा बाटलीमध्ये गरम पाणी व साबणाचे मिश्रण घालून तसेच ठेवा. काही मिनिटांनी हे पाणी काढून सामान्य पाण्याने स्वच्छ करा. या ट्रिकमुळे त्यात असलेले बॅक्टेरिया कमी होतील. आपला दुसरा उपाय आहे विनेगर आणि गरम पाणी. साबणाच्या पाण्याने बाटली धुतल्यानंतर बाटलीमध्ये अर्धा छोटा कप विनेगर घाला व त्यात गरम पाणी घालून बाटली तशीच ठेवा. 20 मिनिटांनंतर बाटलीतील पाणी काढा व साध्या पाण्याने बाटली स्वच्छ धुवा. तिसरा उपाय आहे आपला बेकिंग सोडा व गरम पाणी. बाटलीमध्ये 2 चमचे बेकिंग सोडा घाला. त्यानंतर कोमट पाण्याने बाटली भरा. आता बाटली कॅपने बंद करा व बाटलीवर खाली हलवा. यानंतर बाटली झाकण काढा आणि काही तास तसेच राहू द्या. काही वेळानंतर बाटली रिकामी करा आणि स्वच्छ पाण्याने धुवा. आपला चौथा उपाय आहे ब्लीच आणि थंड पाणी. पाण्याच्या बाटलीतून येणारा दुर्गंध दूर करण्यासाठी ब्लीच आणि थंड पाणी मदत करेल. यासाठी बाटलीमध्ये 1 चमचा बेकिंग सोडा आणि थंड पाणी घाला व हे मिश्रण रात्रभर असेच ठेवा. सकाळी बाटली रिकामी करा व साबण आणि पाण्याने स्वच्छ धुवा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की फ्रीजमध्ये ठेवायच्या पाण्याच्या बाटल्या किंवा पाणी पिण्याच्या बाटल्या ह्या आपण कशा स्वच्छ करायच्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका किचन टिप्ससोबत अंजली किचन टिप या चॅनलवर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.